नमस्कार. हिंदी मीडियम, हाऊसफुल 2 यांसारख्या सिनेमांमध्ये झळकलेल्या अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रकृती स्थिर असतानाच अचानक पतीचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्री nilu kohli यांच्या पतीचे निधन झाल्यामुळे कोहली कुटुंब दुःखात आहे. nilu kohli यांचे पती हरमिंदर सिंग यांचे निधन झाले आहे. हरमिंदर सिंग यांच्या अचानक निधनामुळे सर्वत्र एकच खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हरमिंदर सिंग हे दर्शनासाठी गुरुद्वारात गेले होते, परंतु तिथून आल्यानंतर ते बाथरूममध्ये गेले, पण बाथरूममध्येच ते खाली कोसळले व त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. अभिनेत्री nilu kohli यांनी आजवर अनेक मालिका व चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका बजावल्या आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे nilu kohli यांच्या पतीला भावपूर्ण श्रद्धांजली.